आज आपण बाखराच्या कुरकुरीत करंजा करणार आहोत. हे कणकीचा बाखर कणिक भाजून आपण ह्याचा बाखर तयार करणार आहोत. आणि हे जे आहे खास महालक्ष्मीसाठी हा पदार्थ आपण तयार करणार आहोत. गणपती आणि महालक्ष्मी आपल्या त्याच्यासाठी खास आगमनासाठी आपल्याला आज हे तयार करायचे आहेत. हे पदार्थ भारतीय गोड पदार्थापैकी लाडू, करंजा असे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी करंजी हा एक गोड पदार्थ आहे. बाखर घालून करंजी केली जाते. बाखर खोबरे वापरून, तीळ वापरून, पण सुकामेवा वापरून करंजी केली जाते. यामध्ये सुकामेवा पण घालता येतो, बारीक एकदम असे पूड करून, पण मी केलेलं नाही, तुम्ही घालू शकता. तिळाच्या करंज्यात पण आपण सुकामेवा घालू शकतो. तिळाच्या करंज्या पण तुम्हाला मी दाखवणारच आहे, माझी रेसिपी तुम्हाला टाकणार आहे. तर आज आपण बाखराच्या करंज्या सारण तयार करून आपण करणार आहोत. तर त्यासाठी हे लागणारं साहित्य आज आहे. तर मैदा वापरून पण आपल्या केल्या जातात, पण आपण आज रवाच तिंबण्यासाठी घेतलेला आहे. तर हा स्वच्छ चाळून रवा घेतलेला आहे. आपण स्वच्छ करून चाळून साफ करून रवा घेतलेला आहे तिंबण्यासाठी, पाऱ्या करण्यासाठी. म्हणजेच ते छोट्या छोट्या पुऱ्या आपण ज्या करायच्या आहेत त्या रव्याच्याच करणार आहोत. तर हा रवा जे आहे ते आपण ह्या वाटीनंच सव्वा वाटी घेतलेला आहे हा रवा. ह्या वाटीनेच कणिक आपण ही अर्ध्या पाऊण वाटी घेतलेली आहे, अर्ध्याच्या वर थोडी साय घेतलेली आहे घालायला, थोडीशी तेल मोहनासाठी घेतलेलं आहे. ही जायफळ विलायची पूड घेतलेली आहे आपण, थोडीशी खोबरं घेतलेलं आहे, ही पाव वाटी, अर्ध्या वाटीला थोडंसं कमीच आहे. आणि दळलेली साखर ह्या छोट्या वाटीनं अर्धी वाटी. तर आणि तळण्यासाठी तेल आणि हे भाजण्यासाठी तूप. आपल्याला कणिक भाजून घ्यायची आहे सारणासाठी, त्याच्यासाठी हे तूप घेतलेलं आहे. तर पुढची रेसिपी आपण करू. तेल गरम करून घेतलेलं आहे. मोहन घालण्यासाठी आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. हे आपण तेल गरम करून घेतले मोहन घालायसाठी, थोडंसं गरम गरम घालायचं आणि ह्याला एकसारखं करून घ्यायचं. असं रवा असा एकसारखा करून घ्यायचा, म्हणजे करंज्या खूप खुसखुशीत होतात आपल्या.
असं एकसारखं सगळं मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. एकसारखं चांगलं ह्याच्यामध्ये असं हे करून घ्यायचं. पुन्हा आपल्याला ह्याच्यामध्ये साय घालायची. म्हणजे साय घातल्याने काय होतं, खूप छान कुरकुरीत आणि मऊसूत होतात करंज्या. आणि चांगल्या टिकतात पण या. चांगल्या तळून घेतल्या असतातच ना, चांगल्या महिनाभर टिकतात ह्या करंज्या झालं किंवा कुठले मोदक घेतला करंजी तर हे खूप टिकतात, महिनाभर जातात चांगले. थंड करून ठेवायचे असतात डब्यात घालून, पण तळल्यावर 2-4 तास थंड करायला ठेवायचं आणि मगच भरून ठेवायचं. आता आपण थोडं थोडं पाणी घालून तिंबून घेणार आहोत. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे तिंबून घेऊया. थोडं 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 पाणी घालायचं आणि घट्ट तिंबून घ्यायचं आहे आपल्याला. असं आपण एकसारखं सगळं घट्ट तिंबून घेऊ. आपला झाला हे हा घट्ट गोळा तिंबून झाला हा. असं आपण तेल लावून घेतलं थोडंसं, असं तेल थोडं लावून घ्यायचं सगळ्या गोळ्याला छान अगदी. हा आता आपल्याला 1 तास भिजू घालायचा आहे. 1 तास भिजत घालू आपण. ह्याला आता बाजूला ठेवून देऊ ही 1 तास भिजण्यासाठी. आता आपण कढई गरम करायला ठेवू चालू करून. ह्याच्यामध्ये आता भाकर एकीकडे भाजून घेऊ आपण. आता आपण हे सारणासाठी ही कणिक भाजून घेऊयात आपण. छान गॅस चालू केलाय मी आणि मंद आचेवर आपण तूप घालूया ह्याला थोडंसं. ह्याला थोडं तूप घालायचं. हे आपण थोडंसं तूप घेतलेले. मंद आचेवर आपण आता भाजून घेऊ. छान सोनेरी रंगावर भाजायचं.
बाखराची आपली ही कणिक भाजलेली आहे छान. बघा, तुम्ही पाहू शकता किती सोनेरी रंगावर आपण भाजलेली आहे. पिवळी पिवळी छान सोनेरी कलर झालेला आहे याचा. मंद आचेवर छान आपण सारणासाठी ही कणिक भाजून घेतली. आता गॅस बंद करून टाकू आपण. सुंदर होणार आहे हे सारण. खाली उतरून घेऊ आता. गॅस बंद करून घेतलेलाच आहे. आता आपण बाखर तयार करून घेणार आहोत. याचं सारण तयार करायचं आहे. ही भाजलेली कणिक आपण आता थंड झालेली आहे, ही थोडी बरीच थंड झाली, कोमट कोमट आहे. त्याच्यामध्ये घालू आपण साखर. याच्यात साखर घालू, याच्यात घालू खोबरं, त्याच्यात घालू विलायची आणि जायफळ आपण पूड करून घेतलेली. आता सगळं मिक्स करू आपण. सव्वा वाटी कमी घेतल्या रवा घेतलेला आहे बघा सारणासाठी, तिंबून घेतलेला आपण पात्या करण्यासाठी, म्हणजेच त्या पुऱ्या करण्यासाठी. तर हे सुद्धा आपलं सव्वा वाटीच होतंय. हे सुद्धा आपलं सव्वा वाटीच सारण सुद्धा होतंय आणि तिंबायचं पण सव्वा वाटीच होते. ते दोन्ही मिळून हे सारखं करायचं. हे खोबरं पाववाटी, पाववाटीच्या थोडंसं वर, साखर अर्ध्या वाटी आणि आपली कणिक अर्ध्या वाटी, असं मिळून हे सव्वा वाटी सारण झालेलं आहे आपलं. आणि ती रवा पण आपल्याला तिंबायला जे आपण घेतलेला आहे ते सुद्धा सव्वा वाटीचाच आहे. तर असा बेत करायचा म्हणजे ते त्याचं बरोबर होते, बाखरे उरत नाही आणि पाती उरत नाही. आपण असं एकसारखं करून घेतलं, याला मिक्स करू. हे सगळे छोटे छोटे जे आहे हे असे गाठ हे करायचे, गुटुळे आहे फोडून घ्यायचे सगळे छोटे छोटे असे डॉट असतात साखरेचे वगैरे कणकीचे, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे 1 तासासाठी भिजायला ठेवलेलं आहे तिंबून करंजाचं. आता आपल्याला 1 तास झाला. आपण आता हे कुटायला घेऊ, आपल्याला कुटून घ्यावं लागणार आहे. म्हणजे कशी कुटून घेतलं की करंजी कुरकुरीत होती बघा आणि मऊसूत होती, खूप छान होतात करंजी असं कुटून घेतल्यावर. चांगलं अर्धा तास कुटायचं ह्याला, एकसारखं असं करायचं, चांगलं असं मळून मळून घेतलं ते नंतर आपण घेतलेले. आणि हे अशी लाटी करायची आणि ह्याच्या आता गोल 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 आपल्याला अशा पूर्ण आपल्याला पात्या करून घ्यायच्या.
करंज्यासाठी. ह्याच्या आपल्याला पुऱ्या करायच्यात परत. अशा आधी करून घ्यायच्या. हे आपल्या झाल्या सगळ्या पात्या करून घ्यायच्या. हे अशा आपल्याला दाबून घ्यायच्या, अशा दोन्ही तळव्याच्या मध्ये अशा छान दाबून घ्यायच्या. ह्याच्यामध्ये झाकून ठेवून द्यायच्या सगळ्या तयार करून. अशा अशा आपण करून घेणार. हे पात्या झाल्या आपल्या अशा प्रकारे सगळ्या. आता ह्याच्या आपल्याला पुऱ्या करून घ्यायच्या. हे झाकून ठेवून द्यायचं, असं झाकायचं आणि याचं आपल्याला लाटून घ्यायचं. आता 4-5 4-5 आपल्याला लाटून घ्यायच्या आणि 4-5च करायच्या आणि पुन्हा 5च लाटायच्या आणि 5च भरून घ्यायच्या. नाहीतर ते पात्या काय होत्यात, वाळल्यासारख्या होत्यात आणि ते चांगले चिटकल्या जात नाही करंजी, सारण चांगलं त्याच्यात भरल्या जात नाही. त्याच्यामुळं अशा लाटून घ्यायच्या आणि सुकायला ठेवायच्या छान. 5-6 लाटून घेईपर्यंत असे छान सुकल्या जाते ना ही पाती. गोल चांगल्या, फार जाड नाही फार पातळ नाही, असे लाटून घ्यायच्या. असं करून घेऊ. बघा आपली जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही, अशा आपण करून घेऊ एक एक. बघा आपण थोडंसुद्धा असं तेल हे लावलेलं नाही. तिमणं झाल्यावर आपण थोडंसं तेल लावून ठेवलेलं होतं त्याला तासभर भिजायला, त्यामुळं त्याला अंग तेल राहिलेलंच आहे. पीठ लावायची गरज नाही आणि तेलही लावायची गरज नाही. आपल्या 5-6 लाट्या आपण लाटून घेतल्या. 4-5 घेतल्या तरी चालतं, 4-4 घेतल्या तरी चालतं, 5-6 घेतल्या तरी चालते. आता आपण ही भरून घ्यायचे आहेत. आता आपण भरून घेऊया. हे अशा प्रकारे भरायचं. हे अशी करून घ्यायचे, आधी दाबून घ्यायचं त्याला कडा आणि असं भरून घ्यायचं. हे असंच करत राहायचं असं. हे असं दाबून घ्यायचं चांगलं, तुम्ही पाहू शकता. असं दाबून घ्यायचं चांगलं, कडा दाबायच्या आणि असं ठेवायचं. आता थोड्या वेळ थोडं सुकलं की आपण त्याला फिरकी फिरवून घेणार आहोत त्याला. थोड्या वेळ ठेवायचं. एक एक पाती आता अशी भरून घ्यायची.
मग ह्या 5-6 भरणं झाल्या की पुढच्या 4-5 लाटून घ्यायच्या, पुन्हा त्या तेवढ्याच भरायच्या आणि त्या तेवढीच फिरकी फिरवायची. आणि ह्या सगळ्या तयार झाल्या की पुढच्या 5-6 घ्यायच्या, पुढच्या 5-6 पुन्हा लाटायच्या, परत त्या अजून भरायच्या. भरल्या की अशा चांगल्या दाबून घ्यायच्या, अशा चांगलं कडा दाबून घ्यायच्या अशा, म्हणजे ते आपल्या तेल किंवा तूप आपण जे घेणार आहेत तर ते फुटत नाही त्यामध्ये. अशा चांगल्या दाबायच्या. आपण तेलच घेणार आहोत, तुम्ही तूप घेतलं तळायला तरी चालतंय. आता असं आपण असं दाबून घेऊ. असे दाबून घ्यायचे चांगलं. आता अशाच प्रकारे आपण ह्या 5-6 पात्या भरून घेऊ आणि पुन्हा फिरक्या फिरवून घ्यायच्या. फिरकी जी आहे ते पुन्हा फिरवून घ्यायची. अशी थोडं सुकू द्यायचं ह्याला, हे चांगलं सुकतं. आता आपल्या ह्या 6 तयार करून भरून घेतलेल्या आहेत आपण. आता आपल्याला ह्याला अशी फिरकी फिरवून घ्यायची छान असं कडा काढून घ्यायच्या. हे असं काढून घ्यायचं सगळं. बघा आपली अशी झालेली आहे. अशा ह्या लावून घ्यायच्या इकडं आता सगळ्या. आता आपण ही दुसऱ्या ह्याला फिरवून घ्यायची, अशापैकी फिरवून घ्यायचं छान. ह्या अशा कडा काढून घ्यायच्या सगळ्या अशा छान. हे आपली झाली फिरकी फिरवून, ही इकडे लावून घ्यायची. आता हिला घ्यायचं फिरवून छान ह्या करंजीला असं कडा. छान कडा करून आता हे सगळं काढून घ्यायचं बाजूचं. ही झाली करंजी तयार. ही अशी साईडला ठेवून द्यायची. अशा प्रकारे ह्या सगळ्या आपल्याला असं कडेलाच फिरकी फिरवून घ्यावं लागते, कारण इथं जर आली फिरकी फिरवण्यात जरा कडेला आली तर इकडल्या साईडला जर आली तर बाखर सगळा बाहेर येतो, करंजी तेलामध्ये फुटते पुन्हा. त्यामुळं कडेला घ्यावं लागते आपण एकदम साईडला बाजूच्या बाहेरून घ्यावं लागते, मधून फिरकी फिरवायची नाही कधी पण. आणि आपल्या सगळ्या ह्या 6 करंज्या झाल्या तयार. आता आपल्याला 6 पात्या लाटून घ्यायच्या दुसऱ्या.
तेल तापायला ठेवले, गॅस चालू केला आणि तेल तापायला ठेवले तळण्यासाठी. करंज्या तळून घेऊत आपण, पूर्ण झाल्यात आपल्या करणं. ते आता तेल तापत आहे आपलं. आपण थोडासा कण टाकून पाहू. आपलं तेल तापलेलं आहे बघा, ते फुगून वर आलं. आता आपल्याला करंज्या तळायला हरकत नाही. हे काही आपण टाकलं ना थोडंसं पीठ तर आपलं हे वर आलं. ते आपण करंज्या तळून घेऊत आता. छान आपल्या बसतील तेवढ्याच करंज्या टाकायच्या, 2 2 3 3 आपण तळून घ्यायच्या. बघा तुम्ही पाहू शकता, फार लाल करायच्या नाही करंज्या आपल्याला, अशा पांढऱ्या कलरवरच तळायच्या म्हणजे छान वाटतात. लाल पण करंजी नाही चांगली वाटत. आता आपण ह्या करंज्या काढून घेऊ, छान तळलेल्या आहेत अशा यामध्ये. अशा छान पांढऱ्या पांढऱ्याच कलरवर तळून घ्यायच्यात आपल्याला. बरोबर टाकून घ्यायच्या करंज्या. आदर हलक्या हाताने सोडायच्या आणि हलक्या हातानेच आपल्याला त्या खालीवरी पण करायच्या तळायला, जास्त जोरात करायच्या नाही, नाहीतर त्या फुटण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता आपल्या करंज्या किती फुगलेल्या आहेत, टंब झालेल्या आहेत, खूप कुरकुरीत होतात ह्या. खूप छान झाल्या करंज्या आपल्या. साय टाकल्यामुळं करंज्या खूप छान होतात बरं, मऊ आणि खुसखुशीत होतात त्या करंज्या. तुम्ही नक्की करूनच पहा, तुमचा अभिप्राय नक्की कळवा मला. आपल्या करंज्या पहा अशा छान व्हायला पाहिजेत, फुगल्या पण आणि आतून छान तळल्या गेलेल्या आहेत आणि पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. अशीच करंजी छान वाटते. मग आपण अशा आदर त्याच्यामध्ये टाकून हलक्या हाताने टाकूया आपण. आपल्या झाल्या तळून ह्या, आपण ह्या काढून घेऊ आता. तुम्ही पाहू शकता किती छान फुगलेल्या आहेत टंब आणि ह्या फार कुरकुरीत होतात आणि मऊसूद राहतात. ह्या महिनाभर ह्याला काही होत नाही, इतक्या छान राहतात. अशा ह्या करंज्या आपल्या तयार झाल्या.
ह्या झाल्या आपल्या महालक्ष्मी आणि गणपतीसाठी खाण्यासाठी करंज्या तयार. गणपती बाप्पाला आणि महालक्ष्मीसाठी ह्या खास त्यांच्या आगमनासाठी, स्वागतासाठी केलेल्या आहेत त्याच्यासाठी. तर ह्या आपल्या अशा करंज्या तुम्ही पाहू शकता किती छान आणि कुरकुरीत होणार आहेत आहे. हे झालेल्याच आहेत, एकदम मस्त झाल्यात ना. तर तुम्ही अशा नक्की करून पहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.